तर राम राम मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ तसं खूप जुना आहे. मोबाईल चालत असताना अचानकच मोबाईलमध्ये हे व्हिडिओ दिसले, त्यामुळे म्हटलं की हा व्हिडिओ टाकून द्यावा युट्यूबवरती आणि मोबाईलमधलं थोडंफार स्टोरेजही कमी करावं असो. तर आज आम्ही जात आहोत अनामिका जंगल the horror story या मूवीचं शूट करण्यासाठी. आणि सकाळी सकाळी मधुही घरी आली होती आणि सोबत जयही आला होता आणि सर्वजण आम्ही मिळून गेलो शूटच्या ठिकाणी. तिथे गेल्यानंतर सर्वात अगोदर श्री गणेशा करण्यात आला.
अशा प्रकारे आपल्या
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
ते पाणी कसं जायचं होतं.
घाल डोसक्यात.
किती छान आहेस ना, मला मग बोलवलं सुद्धा नाहीस.
मास्तर, आपला हात गुण असा आहे, डायरेक्ट उभं नारळ फुटत असते.
बघा.
कसं आहे?
बरं का, लय दिवस खाते.
होय, हे भूत बघा.
बस कर, कशाला मेले खायला.
अरे ते प्रसाद ठेवला नाही गणपतीला?
ठेवले ना.
नाही घेतलं उचलून.
कुठं बघा, असं कधी खाल्लंय कोणी हात चाटून?
कोणतं टाकलं तुम्ही?
आणि ये रस प्यायला, रस प्यायला ये म्हणलं माय.
त्यामुळे आम्ही तिथं प्रकट झालो आणि
जैसे एक मच्छर आदमी को हिजड़ा बना देता है, वैसे ही मुर्दे को आत्मा बना देता है एक मच्छर.
तर तुम्ही बघू शकता की मयूर मॅडमला मच्छरने किती फोडून खाल्लं होतं.
गुड मॅडम.
त्यामुळे आम्ही इथं धुराची अशी शेकोटी करायला घेतली आणि ह्याचं काम दिलं होतं केंद्रेला, जो तो एकदम उत्तमरित्या पार पाडत होता.
मला माझा व्हिडिओ काढायला.
तर मग मंडळी, माझी सारखी एवढी हॉट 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 तुम्ही कुठं पाहिली होती का, हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.
अगं पटपट जायचं का डायरेक्ट? फास्ट जा ना तू, फास्ट जा डायरेक्ट ढगा ह्याच्यावर.
आणि या हॉररवाले लेन्स लावल्या होत्या तर मला समोरचं काहीही दिसत नव्हतं आणि या लेन्सेस घातले की मला असं फील होत होतं की मला डोळेच नाही येत आणि मी पूर्णतः आंधळी आहे.
किंचा हात खाली कर थोडासा. दूर कमी पडला, दूर कमी पडला, दूर कमी पडला.
माईक दिली का सर तिच्याकडे?
ओ, नाही नाही, आवाज टाकून राहू आपण, काय गरज नाही. तिनं मग एवढं मोठं ओरडलं.
आणि हा मंडळी, या हॉरर लुकमध्ये मी असे भूताचे खूप सारे पोजेस दिले कॉमेडी टाईप मधले. इथे दिलेले मी पोजेस तुम्हाला कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.
काय दिसत नाही का रे तुम्हाला? बघून चालता येत नाही का?
हट, रक्त टाका मॅडम, झाड पटकन टाका, हातात झाड टाका. हा, हा. आणि डाळ एकदम झाड असं ओढ तिथं सोने. मिल गया रे. हे हात दिले, हात दिल्यावर क्लोज दे. हे चल सोने, हात हात क्लोज दे तिला. चेहऱ्याची रिएक्शन पाहिजे. हा, हात ठेव, चल ॲक्शन. ए यार स्नेहा, आरडन पळणार यार पूर्ण. हा, आता तुझं पळायचं सीन आहे की. रेडी, कॅमेरा, ॲक्शन. हात ठेव, हात ठेव, डायरेक्ट हात ठेव सोने, हात ठेवायचा. थांब थांब, अशा म्हणजे घेत घेत हात ठेव. हे ब्रिदिंग कर ग तू.
Ready, action. ठेवा, चेक कर, बघ बघ रिॲक्शन. आता बाजूला कशाला मला येतील.
तिथं होतं की.
पालथी काम कर.
ए, शांत बसा.
आणि जंगलातून किंचाळण्याचा आवाज आला, त्यामुळे पोलीसही आले होते की नक्की जंगलामध्ये काय सुरू आहे बघण्यासाठी.